गौतम बुद्धने नेहमी आपल्या शिष्यांना सांगितले की आपली जीभ ही जगातील सर्वात धारदार सुरी आहे आणि जगातील सर्वात धोकादायक शस्त्र म्हणजे आपले शब्द, जे कोणत्याही रक्तपाताशिवाय लोकांना आतूनच मारू शकतात. आपले शब्द हे आपली शक्ती आहेत, परंतु ते आपली कमजोरी देखील असू शकतात. जर आपल्याला हे माहीत नसेल की कधी, कुठे आणि किती बोलायचे आहे, जर आपण योग्य वेळी, योग्य हेतूने, योग्य शब्दांचा वापर केला तर ते आपल्याला एक यशस्वी व्यक्ती बनवू शकते. परंतु जर आपण योग्य वेळी, योग्य हेतूने, योग्य शब्दांचा वापर केला नाही तर ते आपले जीवन नरकापेक्षा वाईट बनवू शकते. तर आज मी तुम्हाला शांततेवर एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट तुमचे जीवनच बदलून टाकेल. ही तुम्हाला शांततेच्या शक्तीची जाणीव करून देणार आहे. जपानमध्ये दी झाई नावाचे एक प्रसिद्ध बौद्ध भिक्षू होते. ते जगाच्या गोंगाटापासून दूर जंगलात एकटे राहत होते आणि ते खूप ध्यानमग्न व्यक्ती होते. त्यामुळे ते संपूर्ण जपानमध्ये खूप प्रसिद्ध होते. आणि एकदा त्यांच्याकडे एक राजकुमार आला. प्रिय साधू, मला नेहमीच थकल्यासारखे, निराश आणि अस्वस्थ वाटते. माझे मन खूप बेचैन राहते. जरी माझ्याकडे सर्व काही आहे, धन, प्रसिद्धी आणि सर्व सुखसोयी ज्या एका व्यक्तीला हव्या असतात, पण तरीही माझ्या आत एक रिक्तता आहे. साधूंनी म्हटले की वरवर पाहता तुम्हाला उत्तर माहीत आहे, पण तुम्ही कधी त्याचा शोध घेतला नाही. साधूंनी म्हटले की मला एक प्रयोग करायचा आहे, तुम्हाला तो प्रयोग करायला आवडेल का? या प्रयोगानंतर तुमच्या जीवनात कोणतीही अशांती आणि चिंता राहणार नाही. हे ऐकून राजकुमार खूप अस्वस्थ झाला, परंतु त्याने साधूंना म्हटले की मला सांगा की मला काय करायचे आहे. माझ्या मनाच्या शांतीसाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा साधूंनी शांत स्वरात उत्तर दिले, पुढील 10 दिवस तुम्ही माझ्या आश्रमात राहाल आणि सामान्य व्यक्तीसारखे राहाल आणि या 10 दिवसात तुम्ही एकटे शांततेत बसाल आणि शक्य तितके कमी बोलाल. राजकुमार साधूंच्या बोलण्याशी सहमत झाला. पहिल्या दिवशी त्याला वाटले की त्याचे मन सामान्य व्यक्तीपेक्षा अधिक विचलित आहे. त्याच्या मनात विविध प्रश्न येत होते आणि त्याला सामान्य लोकांप्रमाणे जीवन जगताना अस्वस्थ वाटत होते.
त्याच्या आत बोलण्याची तीव्र इच्छा होती, पण तो मान्य झाला आणि काहीच बोलला नाही, एक शब्दही नाही. पण तो शांत बसला. पण जसजशी रात्र होत गेली त्याला एक मोठी शांतता अनुभवास येऊ लागली. त्याच्यासाठी हे खूप विचित्र होते. तो आतून आनंदी होत होता आणि स्वतःला विचारत होता की बेचैनी कमी का होत आहे. दुसऱ्या दिवशी राजकुमार एकांतात बसून निसर्ग, फुले, वनस्पती आणि आकाशात उडणारे पक्षी पाहत होता. आपल्या जीवनात प्रथमच त्याला जाणवत होते की त्याच्या आजूबाजूला किती सुंदर निसर्ग आहे. तो आपल्या आजूबाजूला निसर्ग पाहू आणि अनुभवू शकतो. अशा प्रकारे एक आठवडा गेला आणि त्याच्या मनाची सर्व बेचैनी, सर्व गोंधळ, सर्व काही नाहीसे झाले होते. आठव्या दिवशी सकाळी राजकुमाराचे डोळे आपोआप बंद होऊ लागले आणि तो गहन ध्यानात तल्लीन झाला. त्याने डोळे बंद केले, गहन ध्यानात गेला. कोणाचीही चिंता नव्हती, मनात अशांती नव्हती. राजकुमाराला आतून गहन शांततेचा अनुभव होऊ लागला. उरलेले 2 दिवस गहन ध्यानात घालवल्यानंतर राजकुमार स्वतःला एक बौद्ध भिक्षूकडे सादर करतो. राजकुमाराने साधूंना म्हटले की, प्रिय साधू, मला उत्तर मिळाले की माझे मन इतके अशांत आणि अस्थिर का आहे. त्याने म्हटले की मला माहीत होते की माझे मन इतके विचलित आणि अशांत का आहे. मग त्याने विचारले, सांग की उत्तर काय मिळाले? राजकुमाराने म्हटले की मी गरजेपेक्षा जास्त बोलत होतो आणि दिवसभर लोकांवर ऊर्जा वाया घालवत होतो आणि त्याच्याबद्दल एकट्याने विचार करत होतो आणि बहुतेक वेळा त्यांच्याबद्दल नकारात्मकच विचार करत होतो. त्यामुळे माझा वेळ वाया जात होता आणि अधिक बोलण्याने आणि विचार केल्याने माझे मन अशांत झाले होते. यामुळे मी कोणतेही काम चांगले करू शकत नव्हतो. त्यामुळे मी जवळजवळ प्रत्येक कामात अयशस्वी होऊ लागलो होतो आणि सतत अपयशामुळे मी अधिक उदास आणि चिडचिडा झालो. यामुळे माझे जीवन अधिक नष्ट झाले. पण हे 10 दिवस पूर्णपणे वेगळे होते. आता असे वाटत आहे की मी माझे जीवन पूर्णपणे जगत आहे आणि यापूर्वी मी माझे जीवन चुकीच्या पद्धतीने जगत होतो. मला हे देखील शिकायला मिळाले की आपल्याला ध्यान करण्याची गरज नाही. ध्यान आपोआप होते जेव्हा आपण स्थिर आणि शांत असतो.
ध्यानात मी पहिली गोष्ट शिकलो की कोणाच्याही जीवनातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे स्वतःला ओळखणे होय. बौद्ध भिक्षूंनी म्हटले की तुम्हीच नाही तर जगातील बहुतेक लोक गरजेपेक्षा जास्त बोलतात. आजही बहुतेक लोक एकमेकांना कमी लेखण्यासाठी बोलतात आणि आजही लोक जास्तच बोलतात आणि आपले जीवन वाया घालवतात. साधूंनी राजकुमाराला शांत राहण्याचे महत्त्व सांगितले आणि म्हटले की एकदा शिष्य गौतम बुद्धांना विचारतात की प्रिय बुद्ध, तुम्ही बहुतेक वेळ शांत का असता? बुद्धांनी शांत राहून म्हटले की मी गहराईत शांत राहतो. शांतता ही स्वतःला ओळखण्याचे पहिले पाऊल आहे. जर तुम्ही बोर झाले नाहीत तर स्वतःला ओळखणे अशक्य आहे. स्वतःला ओळखण्याचे पहिले पाऊल म्हणजे शांतता. जितके आवश्यक असेल तितकेच बोला आणि न बोलता त्यांच्या कामावर लक्ष द्या आणि बोलणे बंद करा. तुम्हाला येथे सापडेल की 90% बोलणे हानिकारक आहे. न बोलणे चांगले होते. 90% अडचणी कमी होतील. जर लोक थोडे शांत राहतील, भांडणे कमी होतील, अशांती कमी होईल. जर तुम्ही दोघेही शांत राहायला शिकला तर जगात अनेक समस्या फक्त बोलण्यामुळे निर्माण होतात. सर्व काही शांत राहणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्हीच बोलता तेव्हा तुम्ही एकांतात एकटे असता, गर्दीच्या बाजारात गर्दीत उभे असता, बोलत नाहीत. तुम्ही हिमालयाच्या शिखरावर पोहोचला असता. ज्याच्याकडे मौनाची कला आहे तो गोंगाटातही एकटेपणा जाणतो. तो आंतरिक आनंदासाठी उत्सुक असतो. एकांतात माणूस स्वर्गात असतो. दुसऱ्यांची उपस्थिती बेचैनी निर्माण करते. आधी स्वतःसोबत शांतता धारण करा, मग तुमची ऊर्जा शांततेत आणा, मन घरी आणा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या उपस्थितीमुळे त्रस्त होता तेव्हा योग्य आहे की तुम्ही डोळे बंद करा आणि स्वतःमध्ये हरवून जा. तुम्हाला तिथेही ताजगी मिळेल, कारण तुमच्या जीवनाचा स्रोत तिथेच लपलेला आहे. तो कुणा दुसऱ्यात नाही, पण तुमच्या मुळाशी आहे. शेवटी तुम्हाला आतमध्ये नेईल कोण? जर कोणी नसले तर मला स्वतःच आतमध्ये जावे लागेल. त्यामुळे स्वतःमध्ये जा. तिथेच परम आनंद आहे, तिथेच जीवनाचा स्रोत आहे, तिथूनच आनंदाचा जन्म होतो. तिथून तुम्ही मृत्यूच्या काळोखात जाल. तिथे तुमचा सूर्य उगवेल, तो पुन्हा मावळेल. जेव्हा तुम्ही डुबकी मारून परत याल, तिथूनच धन्य पावाल. मग तुम्ही पुन्हा ताजेतवाने व्हाल.
जेव्हा जीवनाची नवीन संपत्ती मिळवाल, मग नवीन शक्तीचा जन्म होईल, थकवा नाहीसा होईल, उदासी नाहीशी होईल, चिंताही नाहीशी होईल. जसे कोणी आंघोळ करून येतो तेव्हा शरीर शीतल होते, शांत होते, तसेच आतून परतलेला कोणी शांततेचे स्नान करून परत येतो तर पूर्ण व्यक्तिमत्व शांत होते आणि मन आनंदी होते. जेव्हा तुम्ही अंतर्मुखतेच्या त्या उंचीवर पोहोचाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमचे मन बोलण्यानेही विचलित होत नाही. ती निरंतर तुमच्या आत बसून राहते. तुम्ही बोलाल पण स्वतःला सोडणार नाही. तुम्ही शब्दांचा वापरही कराल पण तुमची शांतता मोडणार नाही. तुमच्या वाणीमध्ये सुगंध येईल, तुमच्या वाणीमध्ये विशालता असेल, सर्व काही ठीक होईल. तुम्ही बोलाल तर दुसरे थंड पडतील. आतून शांततेत आल्यावर तुम्ही इतके शक्तिशाली व्हाल की समाजाची गुलामी सोडू लागाल आणि तुमच्या जीवनात एक असा आनंद येईल जो फक्त भक्तांच्या जीवनात असतो. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन चमक येईल, तुमच्या डोळ्यात एक वेगळी चमक येईल आणि तुम्ही असीम शांतीच्या सागरात बुडू लागाल. असे सांगून त्यांनी आपली गोष्ट समाप्त केली आणि त्यांना धन्यवाद देऊन साधू राजकुमार परत आपापल्या राजवाड्यात आला. मित्रांनो, तुम्हालाही अनुभव आला असेल की जास्त बोलल्याने मन शांत होत नाही. आपण आपले मन तसेच आपले ध्यान देखील गमावतो. जे लोक खूप बोलतात त्यांना एका कार्यावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता नसते. त्यामुळे ते त्यांच्या कोणत्याही उद्दिष्टावर पूर्णपणे केंद्रित होत नाहीत. जर आपण जीवनाची सत्यता समजू शकत नाही आणि कधीच इच्छित यश प्राप्त करू शकत नाही. त्याशिवाय तुम्ही पाहिले असेल की जे लोक बहुतेकदा लोकांमध्ये हसण्याचे पात्र बनतात आणि जे लोक कमी बोलतात आणि त्यांच्या बोलण्यावर ठाम राहतात त्यांना सन्मान मिळतो. लोक त्यांचे म्हणणे ऐकतात आणि विश्वास ठेवतात आणि त्यांच्या विचारांबद्दल त्यांचे मन बेचैन राहते. गोंगाटाने भरलेले अशांत मन असलेली व्यक्ती जीवनातील कोणत्याही कार्यात यशस्वी होऊ शकत नाही, कारण तिचे कोणत्याही कार्यात मन लागत नाही. जर एखाद्या व्यक्तीला माहीत असेल की त्याला कधी, कुठे आणि काय बोलायचे आहे, तर तो खरोखर खूप बुद्धिमान आहे आणि अशी व्यक्ती जिथे जाईल तिथे आकर्षणाचे केंद्र बनते आणि जो काही करतो त्यात यशस्वी होतो. जर आपण महान व्यक्तीचे व्यक्तिमत्व पाहिले तर दिसून येईल की तो कमी बोलतो आणि कमी शब्दात आपले बोलणे संपवतो.
तो बोलण्याआधी गहन विचार करतो की त्याला काय म्हणायचे आहे. पण जे लोक जास्त बोलतात तेही अनेकदा खोटे बोलतात आणि त्यांच्या बोलण्याने इतरांच्या मनावर कचरा फेकतात. ते बहुतेकदा इतरांची निंदा करतात. त्यामुळे त्यांचे स्वतःचे लोकसुद्धा त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. आपले भारतीय उपनिषद म्हणतात की आपले शब्द हेच खरे धर्म असू शकतात. शांततेतून संयम येतो, संयमातून ध्यान येते आणि ध्यानातून व्यक्ती आपल्या जीवनाबद्दल जागरूक होते. म्हणून जर आपण जास्त बोलत असू तर आपण ती शांतता गमावतो, जी मनाच्या शांतीचे पहिले स्थान आहे. मित्रांनो, आजपासून आपणही शांततेचा सराव करूया. जर आपणही असेच बोललो तर ते आवश्यक आहे आणि आपण कमी शब्दात आपले बोलणे संपवण्याचा प्रयत्न करू आणि शक्य असल्यास दररोज कमीत कमी 30 मिनिटे एकांतात शांत बसण्याचा प्रयत्न करू. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपल्यामध्ये एक सकारात्मक बदल नक्कीच येईल. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर मग Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.